Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, इथे मला 8 महिन्याच्या बाळासाठी धोती कुर्ता स्टिच करायचा आहे. तर त्याच्यासाठी मेजरमेंट किती घ्यावं हा खूप मोठा प्रश्न होता, कारण 1 वर्षाच्या मुलांसाठी वगैरे मेजरमेंट अवेलेबल असतात, पण 1 वर्षाच्या आतील मुलांसाठी थोडंसं अवघड होतं, कारण म्हणजे कपडा खूप छोटा असतो आणि मेजरमेंट पण खूप छोटे असतात, तर ते स्टिचिंग करायला थोडंसं अवघड जातं. त्यासाठी तर मी इथे उंची 15 घेतलेली आहे आणि रुंदी 25 घेतलेली आहे. तर त्याचे 3 भाग करून घेतलेले आहेत, समान 3 भाग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि एक भाग ओपन करून ठेवलेला आहे आणि असं 2 भागावरती आसन टाकून घेतलेलं आहे. आसन 5 ठेवलेलं आहे, 5.5 ठेवलेलं आहे. तर आणि असं हे यू आकार देऊन घेतलेला आहे. तर या साईडला 2 इंचावरती गोल आकार असं मार्किंग करायचं आहे आणि ते पण कट करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे फ्रेंड्स, आणि मोठ्या मुलांसाठी वगैरे मी अगोदर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते बघायचे असतील तर ते पण बघू शकता. त्याच्यात जास्त डिटेलिंग आहे, फक्त इथे मेजरमेंटसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, आता हे असे 2 पार्ट ठेवलेले आहेत. हे जे आसनचा भाग आहे तो आपल्या साईडला आणि जे काठ आहेत ते समोरच्या बाजूला ठेवलेले आहेत. दोन्ही भाग सेम तसेच ठेवलेले आहेत. आणि तुम्ही कटिंग करताना व्हिडिओ बघून जर कटिंग करत असाल तर मी ज्या बाजूला बसून हे कटिंग करून दाखवत आहे अगदी त्याच बाजूला, म्हणजे तसंच बसा, म्हणजे कन्फ्युजन नाही होणार. आपण काय करतो, बसतो एका ठिकाणी आणि व्हिडिओ पाहतो आणि जसं दाखवलं आहे तसं करायला जातो, पण ते होत नाही, म्हणजे चुकीचं होतं. त्याच्यासाठी ज्या बाजूला बसली आहे त्या बाजूने तुम्ही असं विचार करा, म्हणजे तुम्हाला स्टिचिंग सोपी जाईल. तर बघा, आता इथे काय करायचं आहे, जो आसन आहे ना, जेवढं आसन आहे त्याचं ते म्हणजे मोजून घ्यायचं आहे किती झालं आहे ते, आणि ह्या साईडचे असे हे प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत, चुन्नट तयार करायचे आहेत आणि ते भाग सरळ करून आसनाच्या मध्यभागावर ठेवायचं आहे. आणि हे उजव्या बाजूचं जे हाफ आहे, म्हणजे आसनाचा अर्धा भाग आहे, तो उचलून आपल्याला त्या जे आपण रेडी केलेला आहे चुन्नटवाला भाग त्याच्यावरती ते ठेवायचं आहे. आणि जसं आता हातात पकडलेला होता अगदी तेच भाग घेऊन आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता इथे परत एकदा सांगते, तर आसनाच्या मध्यभागी हे आपण रेडी करून घेतलेला भाग ठेवलेला आहे फ्रेंड्स, आणि इकडचा भाग उचलून त्याच्यावरती ठेवलेला आहे उजव्या साईडचा, आणि ते तसं स्टिच करून घेतलेलं आहे. तर हे स्टिच केल्यानंतर बघा हे असं तयार होतं. तर एक भाग मी असा ठेवलेला आहे आणि दुसरा भाग असं उलटा ठेवलेला आहे.
आता हा दुसरा भाग असा उलटा ठेवलेला आहे. तर बघा आता हे हातात पकडलेलं आसन ह्या इकडच्या बाजूला पकडून व्यवस्थित असं यू आकारामध्ये आपल्याला ते आसन पूर्ण आसन असं स्टिच करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. असं जरी म्हणजे कन्फ्युजन होत असेल तरी तुम्ही एक एक प्रोसेस एक एक स्टेप जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ते समजून येईल. तर मी इथं पिनअप केलेलं आहे, कारण म्हणजे खाली कपडा खालीवर होऊ नये यासाठी. तर अशा पद्धतीने हे मधला भाग जो आहे तो आपण रेडी करून घेतलेला आहे, स्टिच करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काष्टा तयार करायचा आहे. तर बघा हा जो भाग आहे तो एक पदर मागे आणि एक पदर पुढे येतो. तर याचं असं मी 1.25 इंचाच्या मापाचे निऱ्या करून घेतलेल्या आहेत, काष्टा तयार करून घेतलेला आहे आणि वर जिथे आहे म्हणजे वर कमरेच्या तिथे असं स्टिच करून घेतलेलं आहे. तर म्हणजे मोठ्या पण करू शकता, पण आपल्याला लहान बाळासाठी करायचं आहे, त्याच्यासाठी मी खूप छोट्या प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत. आणि जेवढ्या छोट्या प्लेट्स तेवढं ते म्हणजे काष्टा पण छान दिसतो. तर आता वरती आपल्याला इलॅस्टिक ॲड करण्यासाठी पट्टी लावून घ्यायची आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने पट्टी लावून घेतलेली आहे फ्रेंड्स. तर आपण परकरला वगैरे लावतो तशी अगदी. तर मधल्या बाजूनं थोडंसं जागा सोडलेली आहे, तिथून आपल्याला इलॅस्टिक घालायचं आहे त्यासाठी. तर जेवढी कंबर आहे त्याच्यापेक्षा एक 4-5 इंच कमी इलॅस्टिक घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर बघू शकता इथे छानपैकी आपली धोती रेडी आहे. तर आता आपल्याला याच्यावरती मॅचिंग असा कुर्ता स्टिच करायचा आहे. तर अगदी छोटं बाळ आहे तर त्याच्यासाठी हे मेजरमेंट घेतलेलं आहे फ्रेंड्स. आणि या मेजरमेंटनुसार मी हे असं पेपर कट करून घेतलेलं आहे, कारण डायरेक्ट म्हणजे मला कपड्यावरती थोडंसं समजणार नाही असं वाटलं म्हणून मी हे करून घेतलेलं आहे पेपर कटिंग. तुम्हीसुद्धा असंच करा. आणि मेन म्हणजे मला ते थोडंसं खालचे किनार वगैरे वापरायची होती, त्यासाठी मी हे असं कट करून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे हा असा कपडा आहे, तर त्याच्यावरती ते मी फोल्ड केलेलं आहे. तर दोन फोल्डवरती ठेवून मागची साईड कट करून घेतलेली आहे आधी, आणि त्याच्यानंतर म्हणजे पेपर कटिंगचं जे पुढची बाजू येते ते कट करून परत पुढची बाजूसुद्धा कट करून घेतलेली आहे. तर आता विचार केला की इथे संपूर्ण काट घेतलं तर खूपच म्हणजे मोठं होईल, कारण कुर्ता अगदी छोटा आहे, तर ते पूर्ण अर्धा कुर्ता त्या किनारीमध्ये जाईल. त्याच्यासाठी मी किनारीची थोडीशीच बाजू म्हणजे थोडंसंच घेतलेला आहे भाग आणि वरचा भाग जास्त घेतलेला आहे. तर बघा आता इथले ह्या कार्डबोर्डच्या मदतीने मी बाहेरचा भाग जो आहे तो मार्क करून कट करून घेतले. आता पुढचा भाग पण कट करून घेऊया. तर असे हे दोन्ही भाग रेडी झालेले आहेत. हे पिवळा भाग जो आहे तो उलटा आहे आणि जो पिंक आहे तो सरळवाला भाग आहे. तर बाहीसुद्धा कट केलेली आहे आणि बाहीची उंची 8 ठेवलेली आहे. आणि मी ह्याच्यासाठी काय म्हणतात एक्स्ट्रा 1-1.5 इंच एक्स्ट्रा ठेवून बाही कट करून घेतलेली आहे आणि त्यालासुद्धा मी किनार लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने सरळ मागची बाजू जी आहे ती सरळ ठेवलेली आहे, त्याच्यावरती पुढची बाजू अशी उलटी ठेवून शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बाह्या पण जॉईंट करून घेतलेल्या आहेत. फ्रेंड्स, हा कुर्ता इतका छोटा आहे ना, म्हणजे सुरू केलं तर अगदी लगेच संपेल असा. तर मग इथे ना खिसा वगैरे कुठं लावणार ना, बाजूचे पण खिसे लावायला स्कोप नव्हता, त्याच्यामुळं मी अगदी सिंपल पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. बाह्या जोडलेल्या आहेत आणि इथे गळ्याला मात्र कॉलर लावायचा विचार होता, पण ते बसत हातातच येत नव्हतं, तर काय कॉलर लावणार, तर मी तिथे गोट लावून घेतलेला आहे साध्या पद्धतीनं. तर हे बाजू पण म्हणजे दोन्ही साईडच्या ज्या बाजू आहेत ते पण स्टिच करून असा हा कुर्ता रेडी केलेला आहे. अगदी सिंपल असा आहे. तर तुम्हाला पण जर तुमच्या बाळासाठी असे सिंपल छान कुर्ता धोती वगैरे स्टिच करून घ्यायचे असतील तर मला नक्की कमेंट करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती छान दिसतोय ना धोती कुर्ता. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत. Thank you so much for watching. Bye bye. Shri Swami.